सर्वांना नमस्कार. आपण गेल्या काही दिवसापासून माझं यूट्यूब चॅनल बघत आहात. यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण आधार कार्डमध्ये, पॅन कार्डमध्ये, मतदान कार्डमध्ये कोणकोणत्या दुरुस्त्या करता येतील या संदर्भातले व्हिडिओ तर अपलोड करतच आहोत, परंतु इतरही काही महत्त्वाचे व्हिडिओ अपलोड करत आहोत, ज्याच्या माध्यमातून नागरिकांमध्ये जनजागृती निर्माण होत आहे व त्याच व्हिडिओंना बघून आपण माझ्या यूट्यूब चॅनलला भरभरून प्रतिसाद देत आहात. आज आपण एक महत्त्वपूर्ण विषय घेणार आहोत. तो विषय म्हणजे आधार कार्डमध्ये नावामध्ये दुरुस्ती करण्यासंदर्भात कोणकोणते कागदपत्र लागतात. हो, अनेक लोकांची ही समस्या आहे की त्यांनी आधार कार्ड काढताना नावामध्ये काहीतरी मिस्टेक झालेली आहे, आडनावात एखादं स्पेलिंग राहिलं, नावामध्ये एखादं स्पेलिंग चुकीचं टाकलं गेलंय, वडिलांच्या नावामध्ये काहीतरी एखादा शब्द चुकीचा झालेला आहे. प्रत्येक वयोगटासाठी कोणकोणती कागदपत्रे महत्त्वाची आहे आणि कशा पद्धतीने या किरकोळ नावामधल्या दुरुस्त्या करता येतील हे आपण या ठिकाणी आज जाणून घेणार आहोत. तर सुरुवात करूया, परंतु सुरुवातीलाच आपल्याला विनंती करतो की हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा आणि आपण अजूनही माझे चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर ते सबस्क्राईब करावे. 0 ते 12 या वयोगटातल्या म्हणजे लहान मुलांच्या 12 वर्षापर्यंतच्या वयोगटासाठी जन्मदाखला हे सर्वात महत्त्वाचे कागदपत्र आहे. जन्मदाखल्यानुसार आपण आधार कार्डमध्ये नावाची दुरुस्ती 100% करू शकतो, परंतु त्यासाठी आवश्यक असणारी गोष्ट जी आहे ती अशी की ज्याप्रमाणे मी नवीन आधार कार्ड काढताना माहिती दिलेली आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नवीन आधार कार्डचा तो व्हिडिओ देखील आपण या ठिकाणी टाकलेला आहे. नवीन आधार कार्ड काढताना आई किंवा वडिलांच्या आधार कार्डनुसार जन्मदाखल्यामध्ये पत्ता आणि त्यांचं नाव हे संपूर्ण जसंच्या तसं पाहिजे, पिनकोड पाहिजे. तेच प्रकार जो आहे तो 0 ते 12 वयोगटातील मुलांच्या आधार कार्डमध्ये नावाच्या दुरुस्तीसाठी आहे. त्यासाठी आई किंवा वडिलांचं अपडेट केलेलं आधार कार्ड पाहिजे, ते स्वतः तिथं समक्ष उपस्थित पाहिजे आणि त्याचबरोबर त्यांच्या आधार कार्डवरील पत्ता, पिनकोड, नाव आणि मुलाच्या जन्मदाखल्यावरील जे आहे ती माहिती सगळी संपूर्ण जशीच्या तशी असावी, तरच ती दुरुस्ती जी आहे ती आपण या ठिकाणी करू शकतो. 12 ते 18 म्हणजे जे शाळकरी मुलं असतील किंवा कॉलेजला जाणारे मुलं असतील, वय वर्ष 12 ते वय वर्ष 18 पर्यंत ज्यांचं वय असेल त्यांच्या आधार कार्डमधील नावाच्या दुरुस्तीसाठी, दुरुस्ती म्हणजे मायनर दुरुस्ती, एकदम किरकोळ जी दुरुस्ती असती, मेजर दुरुस्ती नाही, त्याच्यामध्ये दुरुस्तीसाठी डोमेसाईल हे महत्त्वाचे कागदपत्र आहे. डोमेसाईल कसे काढावे तोही या ठिकाणी आपण व्हिडिओ बनवलेला आहे आणि तो खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण या ठिकाणी दिलेला आहे. तर डोमेसाईल महत्त्वाचं आहे, परंतु या डोमेसाईलवर त्या विद्यार्थ्याचा फोटो असणं आणि तहसीलदारांचा त्याच्यावर शिक्का असणं हे गरजेचं आहे. शिक्का म्हणजे त्या फोटोवर निम्मा शिक्का निम्मा खाली शिक्का असणं गरजेचं आहे, तर ती एंट्री सहज पास होते.
हे झालं 0 ते 12 आणि 12 ते 18 वयोगटातील मुलांसाठी नावाच्या किरकोळ दुरुस्तीसाठी काय काय कागदपत्रे हवी हे. आता आपण 18+ नागरिकांसाठी महत्त्वाची कागदपत्रे कोणती आहेत ती जाणून घेतली पाहिजे. सुरुवातीलाच सांगतो, लग्नानंतरचं नाव बदलण्यासाठीचा हा व्हिडिओ नाही. तो व्हिडिओ आपण केलेला आहे आणि तोही खाली या ठिकाणी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण अपलोड करून ठेवलेला आहे. तो माझ्या यूट्यूब चॅनलवरही आपल्याला या ठिकाणी दिसेल. तर 18+ नागरिकांच्या किरकोळ नावाच्या दुरुस्तीसाठी मतदान कार्ड, पॅन कार्ड, पासपोर्ट आणि ड्रायव्हिंग लायसन्स ही चार महत्त्वाची कागदपत्रे या ठिकाणी मानली जातात. परंतु त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी आहे ती मतदान कार्डवरील जन्मतारीख आणि पत्ता जो आहे तो नागरिकांचा सेम टू सेम आधार कार्डवर जो आहे तो असणं या ठिकाणी गरजेचं आहे. पॅन कार्डमध्ये पत्ता नसतो, त्याच्यामुळे त्याचा प्रश्न येत नाही, परंतु आपल्याला पॅन कार्डमधली जन्मतारीख आणि आधार कार्डवरील जन्मतारीख सेम असणं गरजेचं आहे. आता पासपोर्टचा विषय राहिला तर पासपोर्ट जे आहे ते सर्व कागदपत्रांसाठी चालतं. आपण त्या संदर्भातला एक शॉर्ट व्हिडिओ केलेला आहे, तोही या ठिकाणी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी उपलब्ध करून ठेवलेला आहे. पासपोर्टवरूनही आपण नावाची किरकोळ दुरुस्ती या ठिकाणी करू शकता. राहिला विषय आपला आता ड्रायव्हिंग लायसन्सचा. ड्रायव्हिंग लायसन्स हे आपले चालू स्थितीतले असावे, म्हणजे ते बंद पडलेले नसावे, तर त्याच्यामधूनही आपण किरकोळ नावाची जी दुरुस्ती आहे ती करू शकतो. मित्रांनो, तुम्हाला माझे यूट्यूबवरील हे व्हिडिओ आवडत असतील किंवा त्याच्यात काही वेगवेगळे सजेशन्स द्यायचे असतील तर आपण ते कमेंट बॉक्समध्येही देऊ शकता. एवढीच आपल्याला या ठिकाणी विनंती करतो की आपण माझे चॅनल अजूनही सबस्क्राईब केले नसेल, फॉलो केले नसेल तर ते सबस्क्राईब करावे. जय हिंद, जय महाराष्ट्र.